सावधान, तुम्हीही जर चुकीच्या दिशेला पाय करून झोपत असाल तर पैशांची अडचण आणि मानसिक चिंता कमी होणार नाही. ही गोष्ट ऐकायला जरी साधी वाटत असली तरी याचा जीवनावर खूप मोठा परिणाम होतो. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया सविस्तर माहिती, जेणेकरून जीवनात समृद्धी आणि सुख शांती निर्माण होईल. पण त्यापूर्वी दररोज नवनवीन बातम्या बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भारतात आपण घर बांधण्यापासून ते घरगुती वस्तू ठेवण्यापर्यंत सर्व गोष्टींमध्ये वास्तुशास्त्राचा वापर करतो. पण झोपण्याच्या बाबतीत आपण अनेकदा वास्तुशास्त्राचा विचार न करता कोणत्याही दिशेनं पाय ठेवून झोपतो, जे अत्यंत चुकीचं आहे. वास्तुशास्त्रानुसार पूर्वेकडे किंवा दक्षिणेकडे पाय ठेवून झोपणं अशुभ मानलं जातं. वास्तुशास्त्रात पूर्वेकडील दिशा ही पूजास्थळ मानली जाते. सूर्यदेव पूर्वेकडून उगवतो म्हणून याला देवांची दिशा म्हणतात. पूर्वेकडून पाय ठेवून झोपणं हे सूर्यदेवाचा अनादर मानलं जातं. असं म्हटलं जातं की असं केल्यानं शुभ कार्यात अडथळा येतो आणि नशीब मिळत नाही. आणि दुसरं म्हणजे यामुळे मानसिक चिंता देखील वाढते. वास्तुशास्त्रात दक्षिण दिशा ही यमाची, दुष्ट आत्म्यांची दिशा मानली जाते. दक्षिणेकडे पाय ठेवून झोपल्यानं घरावर आणि व्यक्तींवर नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढू शकतो. यामुळे आर्थिक समस्या, ताणतणाव आणि वारंवार त्रास होऊ शकतात. म्हणूनच तुम्ही अनेकदा वडीलधाऱ्यांना दक्षिणेकडे पाय ठेवून झोपण्याविरुद्ध सल्ला देताना ऐकलं असेल. धार्मिक श्रद्धा आणि वास्तू या दोन्हीनुसार दक्षिण किंवा पूर्वेकडून डोके ठेवून झोपणं शुभ मानलं जातं. यामुळे ऊर्जा संतुलित होते, आरोग्य सुधारते आणि मन शांत होते. योग्य दिशेनं झोपल्यानं नशीब आणि प्रगतीवर सकारात्मक परिणाम होतो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबत इतरांना पण शेअर करा. या तसेच या बाबतीत आपले काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.